या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप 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 स्वागत आहे. बातमी आहे अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज I S D S आयुक्त कैलास पगारे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती व अन्य नियंत्रण संघटनाच्या प्रतिनिधीची बैठक अत्यंत खेळामेळीची व सकारात्मक वातावरणात पार पडली. बैठकीत खालील विषयावर चर्चा होऊन कार्यवाही करण्याचे मान्य करण्यात आले असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने दिली. सेविका व मदतनीस यांना प्रत्येकी दहा हजार रुपये मानधन वाढ प्रस्तावित करावी या मागणीवर त्यांनी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचे मान्य केले. मासिक पेन्शन बाबत योजनेचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला असून तो निर्णय अंतिम टप्प्यात आहे. ग्रॅज्युटीबाबत निर्णय घेण्यात आला असून वयोमर्यादेचे निकष बदलण्यासाठी उच्च न्यायालयाचा आधार घ्यावा लागेल. मुंबई सारख्या महानगरात अंगणवाडीचे भाडे किमान चार हजार एकरकमी के सेवा समाप्ती लाभाचा रक्कम तीन महिन्याच्या आत दिल्या जातील. मोबाईल व पोषण ट्रॅकर प्रशिक्षण दिले जाईल. रिचार्जचा रक्कम वाढविण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. नागरी प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आठ किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर बोलवल्यास टी ए डी ए देण्याचा आदेश काढला जाईल. नागरी प्रकल्पात रूपांतरित आदिवासी लाभार्थ्यांना पैसा अंतर्गत अमृत आहार योजना लागू करण्याबाबत आदिवासी विकास विभागाकडे पाठपुरावा केला जाईल. दुर्गम भागाचा शंभर व पंच्याहत्तर रुपये भत्ता पुन्हा सुरू करण्यात येईल. पाच व दहा वर्षातील मिळणारे केंद्रीय वाढ रुपये एकतीस व बत्तीस तसेच दहा वीस तीसच्या वर्षाच्या सेवेनंतर मिळणारी तीन चार पाच टक्के वाढ फरकासहित देण्यात येईल. आहाराबाबतच्या तक्रारी सोडवल्या जातील तसेच आहार व इंधनाचे दर वाढवण्यासाठी केंद्राकडे पाठवलेल्या प्रस्तावाचा पाठपुरावा केला जाईल. अंग अंगणवाडी कर्मचाऱ्याचे वैद्यकीय रजा देण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. अंगणवाडीचे सर्व साहित्य अंगणवाडी केंद्रात पोहोचण्याचा मा मागणीवर विचार केला जाईल.